या कथेमध्ये भगवंतांनी या ठिकाणी अनेक लीला केल्या आणि लीला केल्यानंतर शुकाचार्य सांगतात, राजा अहो या भगवंतांनी 16,108 मुलीशी विवाह केला केला ना. कालच्या सत्रामध्ये भगवंताचं अगदी थाटामाटामध्ये लग्न विवाह सोहळा आपण या ठिकाणी रुक्मिणी स्वयंवर या ठिकाणी काल श्रवण केलं. आवाज बरा आहे ना? या रुक्मिणी स्वयंवरामध्ये सर्व पाहुणे मंडळी, गावातील मंडळी सर्व या ठिकाणी भगवंताच्या विवाहासाठी उपस्थित होते. शुकाचार्य सांग, राजा या भगवंताला 16,108 पत्नी आहेत, त्यांना पुत्र संतती झाली असेल ना? हो झाली ना महाराज. मग प्रत्येक या ठिकाणी शुकाचार्य सांगू लागतात, प्रत्येक स्त्रीला 10 पुत्र 10-10 पुत्र झाले आणि त्यांच्यापेक्षा दुप्पट वडिलापेक्षा ते कमी नव्हते भगवान परमात्मा पेक्षा त्यांचे पुत्र. भगवंत आपल्या महालाच्या बाहेर कधी जात नाहीत असं पाहिलं कृष्णांना अंतिम ते प्रेम आहे. आणि त्या राजकन्यांना वाटत होतं, कारण कृष्णांच्या खऱ्या स्वरूपाची त्यांना जाणीव नव्हती आणि आत्मनंदनामध्ये असलेले कृष्णांच्या कमळाच्या कळीप्रमाणे त्यांचं सुंदर रूप, दीर्घ भाऊ, आकर्षण डोळे, प्रेममय हास्य, भावनजरा, मधुरवाणी, त्या सुंदर स्वतःच मोहित झालेल्या आपल्या सुंदरांनी हावभाव करत होत्या आणि त्यांचं मन या ठिकाणी जिंकत होतं. पहा ना, सर्व पत्न्यावर भगवान परमात्मा सारखं प्रेम करत होते. भगवंताच्या शेकडो दास्या होत्या, तरी सुद्धा त्यांच्या महालामध्ये भगवान येतात तेव्हा त्या स्वतः पुढे येऊन त्यांचं स्वागत करत होता असतात, आसनावर बसवत होते, उत्तम सामग्री त्यांची पूजा करत आणि भगवंताचे चरण कमल धुवायचे. त्या भगवंताला साष्टांग नमस्कार घालायचा. अनेक प्रकारचे पदार्थ भोजनासाठी भगवंताला या ठिकाणी द्यायचे. भगवंत तृप्त होत होते.
आता शुकाचार्य सांगतात, राजा, या भगवंताच्या प्रत्येक पत्नीला किती मुलं झाले? प्रत्येकीला 10-10 मुलं होते मी सांगितलं, पण त्याच्यापैकी तुला 8 पटराण्या ज्या आहेत ना त्यांच्या मुलांचं वर्णन सांगतो ऐक. प्रद्युम्न, पहिल्या पत्नीचं या ठिकाणी प्रद्युम्न, चारुदेष्ण, सुदेष्ण, पराक्रमी, चारुदेह, सुचारू, चारुगुप्त, भद्र चारू, चारुभद्र, विचारू, दहावा चारू, असे कोणाचे मुलं हे? रुक्मिणीचे मुलं महाराज. हा, त्या रुक्मिणीचे मुलं वडिलापेक्षा काही कमी नव्हते. पहा ना, नंतर या ठिकाणी जी काही सत्यभाम या ठिकाणी दुसऱ्या जामवंतीच्या मुलाचे नाव सांगतो ऐक. भानू, सुभानू, स्वभानू, प्रभानू, भानुमान, चंद्रभानू, प्रभानू, अतिभानू, श्रीभानू, प्रतिभानू, ये सत्यभामेच्या मुलाचे नाव आहे. आणि तिसरी जी काही जामवंती जी होती ना, त्या जामवंतीच्या मुलाचे नाव तुला सांगतो ऐक. सांब, सुमित्र, पुरुजित, शतजित, सहस्त्रजित, विजय, चित्रकेतू, वसुमान, द्रविड आणि कृत्य हे 10 जामवंतीच्या मुलाचे नाव. आता नग्नजिती जी आहे ना त्या मुलाचे नाव सांगतो ऐक. वीर, चंद्र, अश्वसेन, चित्रगो, वेगवान, वृषभ, आम, शंकू, वसु, कांतिमान, कुंती असे 10 मुलं महाराज तिची. आता कालिंदीच्या मुलाचे नाव सांगतो ऐक. धूत, कवी, वृष, वीर, सुभाऊ, भद्र, शांती, दर्श, पूर्णमास आणि धाकटा सोमक नावाचे मुलं या ठिकाणी कालिंदीची. किती झाल्या? 5 झाल्या. आता मद्र देशाची राजकुमारी जी होती ना लक्ष्मणा, हिच्यापासून प्रघोष, गात्रवान, सिंह, बल, प्रबल, मृदंग, महाशक्ती सह ओज आणि अपराध यांचा जन्म झाला. आता भगवंताची मित्रवृंदा नावाची पत्नी, तिला वर्क, वक, हर्ष, अनिल, कृत, वरदान, आनंद, महाशय, पावन, वही आणि शुद्धी हे या ठिकाणी मित्रवंदीचे मुलं. भद्र, भद्रेचे संग्रामजित, बृहत्सेन, शूर, प्रहरण, आर्जित, जय, सुभद्र, वाम, आयु आणि सत्य हे पुत्र तुला या ठिकाणी शुकाचार्य सांगतात. 8 पत्न्यांच्या मुलाची नाव तुला सांगतात. राजाने विचारलं, महाराज या पटलाने ती भगवंताच्या रोहिणी आणखी 16,108 पत्नी आहेत आणि त्यांचे दीप्तिमान, ताम्रपत्र इत्यादी पुत्र प्रद्युम्नाच्या भोजकट नगरीमध्ये राहणाऱ्या या रुक्मिणीची कन्या रुक्मवती हिच्याशी विवाह झाला. तिच्यापासून बलशाली अनिरुद्धाचा जन्म झाला. कृष्णाच्या मुलाच्या 16,108 माता होत्या ना, म्हणून त्यांना त्यांच्या पुत्र पोत्रांची संख्या कोट्यावधी झाली. महाराज, राजाने विचारलं, सुखदेव म्हणतात, राजा कृष्णाने म्हणून रुक्मिणीचा पराभव केला आणि त्यामुळे या भगवान कृष्णांना मारण्यासाठी संधीची वाट पाहत होता. अशा स्थितीत त्याने आपली कन्या आपल्या शत्रूला मुलाला कशी दिली? या दोन शत्रूमध्ये परस्पर वैविक संबंध कसा जुळून आला सांग. सुखदेव सांगतो, राजा ऐक, प्रद्युम्न हा मूर्तिमंत होता, कामदेव होता आणि त्याला रुक्मवतीने स्वयंवरामध्ये स्वतःच वरमाला घातली. त्यावेळी युद्धामध्ये प्रद्युम्नानं एकट्यानं तिथं एकत्र आल्या राजाला जिंकलं आणि त्या रुक्मवतीचं हरण केलं होतं. पण भगवंताला अपमानित केलं. जर रुक्मिणीच्या मनातील वैर कायम होत तरी सुद्धा आपली बहीण रुक्मिणी हिला प्रसन्न करण्यासाठी आपला भाचा प्रद्युम्न याला आपली कन्या देऊन टाकली. सुखदेव सांगतात, राजा रुक्मिणीची आणखीन एक कन्या होती. त्या मुलीचं नाव काय होतं? चारुमती नावाची कन्या होती. कर्तवर्म्याला पुत्र बली याने तिच्याशी विवाह केला. रुक्मिणीच्या कृष्णाशी वैर होत तरी सुद्धा बहिणीला प्रसन्न करण्यासाठी आपली नात, तिचं नाव होतं रोचना, हिचा विवाह रुक्मिणीचा नातू अनिरुद्धाशी लावून दिला. अशा प्रकारे विवाह संबंध शास्त्रविरुद्ध होता तरी हे रुक्मिणीला माहिती असून सुद्धा बहिणीच्या प्रेमा खातर त्यांनी कार्य केलं.
मग राजा, हा विवाह सोहळा संपल्यावर कलिंग नरेश गर्विष्ठ राजा रुक्मिणीला म्हणाले, बलरामाला तू द्यूतामध्ये जिंकून दाखव. राजा, या बलरामाला धूत खेळता येत नाही, परंतु खेळण्याचे त्याला जबरदस्त व्यसन आहे. त्या लोकांनी इरेला घातलेले रुक्मी बलरामांना बोलून त्याच्याबरोबर ते दूध खेळू लागलेले. बलरामानं अगोदर 100, नंतर 1000, त्यानंतर 10,000 असा मोहऱ्याचा डाव लावला. आणि यावेळेस सुद्धा खेळता खेळता बलरामाचा जे झाला, परंतु रुक्मिणी या ठिकाणी, रुक्मिणी काय केलं महाराज? रुक्मिणीने कपटानं म्हटलं मी जिंकलोय. या विषयातील तज्ञ यांचा त्यांनी निर्णय करू दिला नाही. मग त्यावेळी आकाशवाणी झाली, नियमानुसार बलरामाने हा डाव जिंकलाय, परंतु रुक्मी खोटं बोलतोय. यावेळेस रुक्मीचा मृत्यू जवळजवळ येऊ लागलेला आहे. त्यामुळं साक्षीदार द्रष्ट राजाने त्याला भडकावलं आणि तेव्हा त्याने आकाशाकडे लक्ष, आकाशवाणीकडे लक्ष न देता बलरामाची खिल्ली उडवली. महाराज, तुम्ही वनात भटकणारे गवळीत, रुक्मी बोलू लागलेला आहे, तुम्हाला काय कळणार? फाशांनी आणि बाणांनी फक्त राजेच लोकांनी खेळावं, तुम्हाला काय खेळता येईल? रुक्मिणीने भगवंताचा असा अपमान केला, पुष्कळसा अपमान केला. राजे लोकांची चेष्टा केल्यामुळं बलरामाला राग आला. एका लोखंडी काटे लावलेल्या सोट्यानं त्या विवाह मंगलामध्ये सभा मंडपामध्ये रुक्मीला ठार केलं भगवंतानी. आणि जो कलिंग नरेश अगोदर दात विचकावून हसू लागला ना, आता तिथून निसटला, परंतु बलरामाने 10 पावलावरच त्याला गाठलं, त्याचे दात पाडले. बलरामाने या ठिकाणी दुसऱ्या राजाचा हात मांड्या मस्तक तोडून टाकली. रक्त माखल्यामुळं भयभीत होऊन तिथून ते पळू लागले. शुकदेव सांगतात, राजा, यानंतर अनिरुद्धाचा विवाह, वध ही दोन्ही कामं पूर्ण करून भगवंताचा आश्रित बलराम इत्यादी यादव विवेक रोचनाईच्या सह अनिरुद्ध रथामध्ये बसला आणि भोजकट नावाच्या नगरीला निघून गेला. शुकदेव सांगतात, राजा, अरे याच आईवडिलांनी आपल्यासाठी किती कष्ट केले.
आणि किती कष्ट केले आणि त्यांचे उपकार या ठिकाणी अगणित आहेत. अहो.